आजचा व्हिडिओ खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह आणि हेल्पफुल असणार आहे, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे की Foundation किंवा कन्सिलर लावताना beauty blender किंवा ब्युटी स्पॉन्ज कसा वापरावा ते. आपण बऱ्याचदा मेकअप आर्टिस्टना, ब्युटी ब्लॉगर्सना beauty blender वापरताना बघतो आणि मग तो विकतसुद्धा घेतो. पण मग beauty blender वापरण्याची योग्य पद्धत माहीत नसल्यामुळे Foundation नीट लागत नाही किंवा बऱ्याचदा असं होतं की सगळं Foundation स्पॉन्जवरती ट्रान्सफर होऊन जातं, स्पॉन्जला लागून जातं. तुमच्यासोबत पण असं होतं ना? मग आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता फर्स्ट ऑफ ऑल मी व्हिडिओमध्ये इनसाइटचं beauty blender वापरतीये. हे तुम्हाला कोणत्याही कॉस्मेटिक स्टोअरमध्ये किंवा ऑनलाईनसुद्धा मिळून जाईल. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसताना ब्युटी ब्लेंडरची साईज लहान दिसत असेल, राईट? पण ब्लेंडर वापरण्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, ते तुम्हाला पाण्यामध्ये टाकायचं आहे. येस, मी दाखवते त्याच पद्धतीने 2 ते 3 वेळा ब्युटी ब्लेंडरला तुम्हाला पाण्यामध्ये डिप करायचं आहे आणि मग त्याला व्यवस्थित स्क्वीज करून त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. म्हणजे एकदा beauty blender डिप केलं, त्याला काढून स्क्वीज केलं, पुन्हा सेकंड टाइम डिप केलं, त्याला काढून स्क्वीज केलं, पुन्हा beauty blender डिप केलं आणि त्याला काढून स्क्वीज केलं. असं 2 ते 3 वेळेला तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. त्यानंतर मी एक ॲडिशनल स्टेप करते, ती म्हणजे ब्युटी ब्लेंडरला टिश्यू पेपरमध्ये ठेवून सुद्धा स्क्वीज करते, ज्यामुळे ब्युटी ब्लेंडरमध्ये जे काही एक्सेस वॉटर आहे ते व्यवस्थित निघून जाईल. कारण ऑब्व्हियसली हाताने तर आपण त्याला स्क्वीज करतोय, पण आपल्याला मेक शुअर करायचं असतं की beauty blender डॅम्प आहे, अजिबात ओला नाही आहे. त्यामुळे मग मी एक ॲडिशनल स्टेप करते की टिश्यू पेपरमध्ये तो beauty blender ठेवून त्याला स्क्वीज करते, म्हणजे जे काही एक्सेस वॉटर आहे ते सगळं निघून जाईल. त्यामुळे टिश्यू पेपरमध्ये त्याला स्क्वीज केलं की beauty blender एकदम जास्त ओला नाही राहत, पण त्याच सोबत तो थोडासा मॉइस्ट किंवा त्यातली थोडीशी आर्द्रता टिकून राहते. त्यामुळे मी ही ॲडिशनल स्टेप करते. सो तुम्ही सुद्धा ही फॉलो करा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मुळात beauty blender ओला का करायचा? याचं कारण हे आहे की जेव्हा आपण डायरेक्ट ड्राय स्पॉन्ज वापरतो तेव्हा प्रोडक्ट खूप जास्त प्रमाणात ब्लेंडरवरती ट्रान्सफर होतं, ज्यामुळे एकतर प्रोडक्ट वेस्ट होतं आणि मग ॲप्लिकेशनची जी प्रोसेस आहे ती पण नीट होत नाही, अजिबात स्मूथ होत नाही. पण जेव्हा तुम्ही beauty blender डॅम्प करता तेव्हा जास्त प्रोडक्ट ट्रान्सफर होत नाही एकतर, त्याचसोबत थोडंसं प्रोडक्ट ट्रान्सफर होणार ऑब्व्हियसली, पण जास्त प्रोडक्ट वेस्ट होत नाही आणि ॲप्लिकेशन एकदम स्मूथ होतं. ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघालच. सो तुम्ही बघू शकता की मी जस्ट हलक्या हाताने Foundation व्यवस्थित डॅप करते आणि किती चांगल्या पद्धतीने ते स्किनवरती ब्लेंड होतंय. जर तुम्हाला चांगला बेस हवा असेल ना तर ब्लेंडिंग is the key, हे तुम्ही लक्षात ठेवा.
जितकं चांगल्या पद्धतीने तुम्ही ब्लेंड कराल तितका तुमचा बेस अगदी फ्लॉलेस दिसेल. आणि ब्लेंड करताना तुम्हाला असं ड्रॅग नाही करायचं आहे ब्युटी ब्लेंडरने, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते, अजिबात ड्रॅग नाही करायचं आहे, तुम्हाला जस्ट हलक्या हाताने डॅब डॅब करायचं आहे. सो तुम्ही जर आधी तुमच्या ब्लेंडरला व्यवस्थित प्रिपेअर केलं आणि व्यवस्थित स्टेप्स फॉलो केल्या ना तर तुमचा जो बेस आहे तो एकदम फ्लॉलेस आणि खूप छान होईल आणि फाउंडेशनचं ॲप्लिकेशनसुद्धा एकदम स्मूथ होईल. आता ब्लेंड करताना सुद्धा तुम्ही बघू शकता की डोळ्यांच्या जवळ ब्लेंड करताना मी ब्युटी ब्लेंडरचा जो छोटा भाग आहे जिथे त्रिकोण असतो तो भाग वापरून मी डोळ्यांच्या भोवती ब्लेंड करते, कारण त्या भागाने डोळ्यांच्या आजूबाजूला ब्लेंड करणं इझी होऊन जातं आणि पाठचा जो भाग आहे त्याने मी बाकी माझा चेहरा कव्हर करते. त्याचसोबत मी ब्लेंड करताना तोंडाजवळ जेव्हा मी ब्लेंड करते Foundation तेव्हा तोंडाचा थोडासा फुगा करून तिथे ब्लेंड करते किंवा स्किन माझी स्ट्रेच करून ब्लेंड करते. याने काय होतं की तुमच्या चेहऱ्यावरती ज्या स्माईल लाईन्स असतात त्याच्यामध्ये Foundation जाऊन बसत नाही आणि नंतर पुढे तो मेकअप तुमचा केकी दिसत नाही. त्यामुळे मी स्किन थोडीशी स्ट्रेच करून व्यवस्थित तिथे ब्लेंड करून घेते, थोडासा चेहऱ्याचा फुगा करून मी तिथे व्यवस्थित ब्लेंड करून घेते, जेणेकरून तुमच्या स्माईल लाईन्समध्ये Foundation जाऊन बसणार नाही आणि तुमचा बेस अगदी फ्लॉलेस दिसेल. And that's it. So I hope तुमच्या लक्षात आलंच असेल की beauty blender एक्झॅक्टली वापरायचा कसा, ब्युटी ब्लेंडरला प्रिपेअर कसं करायचं आणि ब्लेंड करताना ब्युटी ब्लेंडरचा वापर एक्झॅक्टली कसा करायचा किंवा काय टेक्निक्स आहेत जेणेकरून आपल्या ब्लेंडिंगची प्रोसेस जास्त इझी होऊन जाते. सो I hope या व्हिडिओमधून तुम्हाला या बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या असतील, लक्षात आल्या असतील. नेक्स्ट टाइम तुम्ही जेव्हा Foundation लावाल तेव्हा तुम्ही या टेक्निक्स नक्की फॉलो करा. तुमची जी Foundation लावण्याची जी प्रोसेस आहे ती नक्की खूप इझी होऊन जाईल. So yes, that's it for today's video. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. त्याचसोबत तुम्ही ब्लेंडिंग करताना, Foundation ब्लेंड करताना दुसरी अजून कोणती टेक्निक वापरत असाल तर तीसुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. I am sure आपल्या व्ह्युअर्सला यामुळे खूप जास्त हेल्प होईल. त्याचसोबत हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. I shall see you all in my next video. Until then, keep watching Lokmat Sakhi.